रामधान्य. आता रामाचे आवडते धान्य कुठले याचे उत्तर दडलं एका भांडणात. चला तर मग बघूया काय आहे हे भांडण. भगवान श्री रामांनी रावणाचा पराभव केला आणि ते अयोध्येला जायला निघाले. वाटेत गौतम ऋषींचा आश्रम लागला. त्यामुळे राम, लक्ष्मण आणि सीतामाई त्यांना भेटायला गेले. गौतम ऋषींनी त्यांचे प्रेमाने स्वागत केले. राम विजयी होऊन आले होते म्हणून गौतम ऋषींनी खास मेजवानीचे आयोजन केले होते. जेवणात प्रत्येक धान्यापासून बनवलेल्या एकेका पदार्थाचा समावेश होता. जेवताना गौतम ऋषी रामाला प्रत्येक धान्याची माहिती देत होते, त्यांचे गुणदोष सांगत होते. शेवटी ते म्हणाले, या सर्व धान्यांमध्ये नाचणी सर्वश्रेष्ठ आहे. हे ऐकताच तांदळाला राग आला. तो तिथे प्रकट झाला आणि त्याने नाचणीला हिणवायला सुरुवात केली. म्हणे नाचणी सर्वश्रेष्ठ आहे. काय त्या नाचणीत ना रंग ना रूप, छोटे छोटे दाणे आणि काळा सावळा रंग, कशी वेडीविद्री दिसते. मी हंसासारखा पांढरा शुभ्र आहे, मला तर फुलासारखा सुगंध येतो आणि म्हणून लग्नात इतर मंगल कार्यात अक्षता म्हणून मिरवण्याचा मान माझाच, म्हणून मीच धान्यात श्रेष्ठ. हे ऐकून नाचणीचाही संयम सुटला. तिने आपली बाजू लावून धरली. मी नसेल दिसण्यात सुंदर, पण गरीब असो किंवा श्रीमंत, मी भेदभाव न करता सगळ्यांचे पोट भरते. शब्दाने शब्द वाढत जातो. शेवटी या दोघात श्रेष्ठ कोण हे ठरवण्याची जबाबदारी रामावर येऊन पडते. राम म्हणतात की मी गेली चौदा वर्ष घरापासून लांब आहे, मला घरी जायची ओढ लागली आहे. तेव्हा मी आधी अयोध्येला जातो, तिथे जाऊन मी सहा महिन्यांनी परत येईन आणि मग माझा निर्णय देईन. मग तोपर्यंत तांदूळ आणि नाचणी दोघांना सहा महिने तुरुंगात डांबून ठेवण्यात यावे. राम अयोध्येला निघून जातात आणि इकडे तांदूळ व नाचणीची रवानगी तुरुंगात होते. सहा महिन्यांनी जेव्हा राम परत येतात तेव्हा त्या दोघांना तुरुंगातून बाहेर काढतात. तांदूळ खराब झालेला असतो आणि त्याला कीड लागलेली असते. नाचणी मात्र जशी असते तशीच बाहेर येते. हे बघून प्रभू राम म्हणतात, तांदूळ आणि नाचणी दोघांवरही सारखीच आपत्ती कोसळली, पण तांदूळ खराब झाला आणि नाचणी तशीच राहिली, म्हणून ते आपले मत नाचणीच्या पारड्यात टाकतात. या प्रसंगानंतर राघवाच्या जिच्यावर अनुराग प्रेम आहे ती रागी असं नवीन नाव नाचणीला मिळालं. मित्रांनो, तांदूळ आणि नाचणीच्या भांडणाची ही गोष्ट कानडी संत कनदास कनकदास यांच्या रामधान्य चरित्र या काव्यात सांगितली आहे. माणसाचे चारित्र्य त्यांच्या जन्म जन्मावरून रंगरूपावरून न ठरवता त्याचे विचार कसे आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कठीण प्रसंगात तो कसा वागतो याच्यावरून केली पाहिजे, हे आपल्याला या कथेतून शिकायला मिळते. अनेक शतकांचा वनवास संपून आज प्रभू श्रीराम आज आपल्या घरी परत आलेत. या शुभ मुहूर्तावर त्यांचा हा संदेश आपण सगळ्यांनी मिळून अंगी बाणूया. कारण मन हे कारण मन से रावण जो निकाले राम उसके मन में है, हेच खरं. जय श्रीराम.